नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. आज मी चालले आहे राहुरीला माझ्या माहेरी. तर त्यासाठी मी सगळ्या बॅग ज्या आहेत त्या भरून ठेवलेल्या आहेत आणि प्रवीण दादा सगळ्या बॅग गाडीमध्ये ठेवतो आहे. मी त्याला सांगितलं की दोन दोन बॅग तू घेऊन जा, तर तो म्हणे नाही, मी एका चक्रात घेऊन जातो. तर त्याला म्हटलं अरे एका चक्रामध्ये होणार नाही. तो म्हणे मी बरोबर घेऊन जातो. तर तो सगळ्या बॅग सोबत घेऊन निघाला होता आणि त्याला मी सांगितलं की अजून ती पाठीमागची बेंच जी आहे तृप्तीची ती घ्यायची बाकी आहे, कारण तिला तिथं जाऊन अभ्यास करायचा आहे. त्याने परत बॅग खाली ठेवल्या आणि त्याने ती बेंच देखील एकाच गरक्यामध्ये न्यायचं ठरवलं. तर आमचा बाहुबली रेडी झालेला आहे सगळ्या बॅग सोबत एका गरक्यामध्ये नेण्यासाठी. तर त्यांनी बाहुबलीसारख्या सगळ्या बॅग ज्या आहेत त्या एकाच चक्रामध्ये उचलून बाहेर आणल्या आणि तो गाडीमध्ये बॅग ठेवण्यासाठी गेला. त्यांनी सगळ्या बॅग माझ्या गाडीमध्ये भरल्या आहेत. मी नवव्या महिन्यामध्ये डिलिव्हरीसाठी माहेरी चालले होते, तर त्यामुळे माझी ओटी भरून देण्यासाठी माझ्या जाऊबाई त्या ठिकाणी आलेल्या होत्या. पण व्हिडिओमध्ये थोडासा अंधार दिसत होता, तर त्यामुळे प्रवीण दादा दुसरी बॅटरी घेऊन त्या ठिकाणी फ्लॅश चमकवण्याचा प्रयत्न करत होता. तर फ्लॅश चालू त्याने केलेला होता. त्यानंतर जाऊबाईंनी मला हळदी कुंकू देऊन माझी साडी चोळी देऊन त्याचबरोबर नारळ अक्षता देऊन त्यांनी छान अशी माझी ओटी भरली. त्यानंतर मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांनी मला छान असे गोड आशीर्वाद दिले. त्यानंतर आमच्या आजी देखील थोड्याशा पुढं सरकल्या आणि त्यांनी माझी ओटी भरली आणि त्यानंतर त्यांनी साखर माझ्या हातावरती देऊन माझं तोंड गोड केलं. त्यानंतर मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांनी छान असे मला आशीर्वाद दिले. त्यांचं दर्शन घेतल्यानंतर मी घरातल्या थोरा मोठ्यांचं दर्शन घेतलं आणि मी माहेरी जाण्यासाठी निघाले. या सगळ्या गडबडीत तृप्ती मात्र रुसलेली होती, कारण सकाळपासून सगळेजण तिला चिडवत होते की तृप्ती तू जाऊ नकोस मम्मासोबत, तू इथंच राहा, आम्हाला करमणार नाही. तर तिने ते जास्तच मनावरती घेतलं आणि ती म्हणाली की मम्मा मला यायचं नाही आहे. आणि ती तिच्या काकीला चिटकली की तू जा, मला यायचं नाही आहे. मी तिला खूप वेळेस आवाज दिला, शेवटी तिने माझ्याकडे बघितलं नाही, मला बाय देखील केलं नाही. तर मला माहिती होतं ती मला सोडून राहणार नाही, तरी पण मी गाडीमध्ये बसले आणि तिला बाय केलं, तरी पण तिने माझ्याकडे काय बघितलं नाही. शेवटी आम्ही गाडीमध्ये बसलो आणि आम्ही पुढे निघालो. तर ती पाठीमागून म्हणत होती की मला नाहीच यायचं, नाहीच यायचं, मी इथेच राहणार आहे. तर शेवटी आम्ही तिची मज्जा करण्यासाठी गाडी पुढे घेतली आणि आम्ही हायवेवरती जाऊन थांबलो. गाडी निघाली तरी देखील ती काही मागे बघायला तयार नव्हती. तर शेवटी आम्ही आलो आणि आम्ही पुढे हायवेला येऊन थांबलो. त्यानंतर एक पाचच मिनिटामध्ये आम्हाला फोन आला की नाही नाही थांबा, तृप्तीला पण यायचं आहे. तिला आधी खरं वाटलं होतं की आम्ही तिला सोडून आता गेलेलो आहे. तर त्यानंतर आम्ही हायवेवरती थांबलो आणि तिच्या पप्पांनी तिला पाठीमागून गाडीवरती आणून घातलं. तर मी तिचा व्हिडिओ काढत होते आणि गाडीच्या जवळ आल्यानंतर तिला कळालं की मी तिचा व्हिडिओ काढत आहे. तर ती ओरडायला लागली की माझा व्हिडिओ काढू नको.
तर तिला म्हटलं की नाही, मी तुझा व्हिडिओ नाही काढत आहे, मी असंच बघते तुला कॅमेऱ्यामध्ये की तू कशी दिसते. तर ती माझ्या साईडने आली नाही, ती दुसऱ्याच दरवाजाने गेली आतमध्ये बसण्यासाठी. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहे. तिचं लक्ष नाही आहे माझ्याकडे की मी तिचा व्हिडिओ काढते आहे म्हणून. या सगळ्या गोंधळामुळे आम्हाला निमगाव जाळीतून निघण्यासाठी जवळजवळ पावणे दोन वाजलेले होते. तर शेवटी आम्ही निघालो राहुरीला जाण्यासाठी. तर आलो आम्ही आता जवळजवळ राहुरीत पोहोचण्यासाठी आम्हाला तीन वाजले, कारण प्रवीण दादा गाडी जी आहे ती एकदम दमाने चालवत होता, जेणेकरून मला पण कम्फर्टेबल वाटेल आणि मला काही त्रास होणार नाही. तर त्यानंतर फायनली तीन वाजता आम्ही राहुरीमध्ये पोहोचलो. घरी पोहोचल्यानंतर निकिताने लगेच भाकर तुकडा माझ्यावरतून ओवाळून टाकला. तर चला मंडळी, आजच्या लॉगमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.